निर्देशक भूमिती इयत्ता दहावी गणित भाग 2 मधील प्रश्न कोणत्या प्रकारे बोर्डाला विचारले जातात हे माहिती आहे का तुम्हाला? नमस्कार, स्वागत करते तुमचे आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निर्देशक भूमिती या प्रकरणावर आधारित बोर्डाच्या परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर बघूया पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. एक्स अक्षाचा चढ डॅश असतो. तर एक्स अक्षाचा चढ हा नेहमी काय असतो तर 0 असतो. चढ काय असणार आहे? 0 असणार आहे. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. हा 1 मार्काचा प्रश्न होता. आता बघा हा सुद्धा दिलेला प्रश्न 1 मार्काचाच आहे. प्रश्न काय आहे तर एक्स अक्षाच्या धन दिशेने केलेल्या कोन 45 अंश असेल तर त्या रेषेचा चढ काढा. आता यम बरोबर काय असतं आपलं तर टॅन थिटा असतो, बरोबर का? थिटा किती दिलेला आहे आपल्याला तर टॅन 45 दिलेला आहे. आणि सारणीवरून गेलो तर टॅन 45 हा किती असतो तर 1 असतो. म्हणजेच त्या रेषेचा चढ हा काय असणार आहे 1 इतका असणार आहे. ठीक आहे, आता पुढचा जो प्रश्न आहे तो दिलेला आहे 3 गुणांसाठी विचारलेला आहे आपल्याला. काय सांगितलेलं आहे बघा, खालील बिंदू एक रेषीय आहेत किंवा नाहीत हे ठरवा. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ए बरोबर किती आहे 1 वजा 3 आहे. ठीक आहे, बी बरोबर किती आहे आपलं तर 2 वजा 5 आहे आणि सी बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला वजा 4 7 दिलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपण काय करूया ए बीचा चढ या ठिकाणी काढून घेऊया. म्हणून रेषा ए बीचा चढ काय असतो बघा तर y2 वजा y1 छेद x2 वजा x1 असतो. ठीक आहे, आता y2 म्हणजे काय हे आलं. ठीक आहे, काय येणार आहे वजा 5 वजा y1 किती आहे वजा 3 आहे, म्हणजे वजा वजा काय झाली तर अधिक 3 झाले. ठीक आहे, आणि छेदामध्ये काय येणार आहे बघा x2 म्हणजे इथं किती आहे 2 वजा किती आहे x1 1 आहे. ठीक आहे, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं किती आले वजा 2 छेद 1 म्हणजेच या ठिकाणी वजा 2 आपल्याला चढ मिळालेला आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आपण काय करणार आहे या ठिकाणी रेषा BC चा चढ सुद्धा या ठिकाणी काढणार आहे. तर यामध्ये काय होईल बघा, इथं सुद्धा आपल्याला y2 वजा y1 छेद x2 वजा x1 असणार आहे. आता y2 हा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे 7 वजा काय आले बघा इथं 7 वजा वजा 5 म्हणजेच किती झाले अधिक 5 झाले आणि छेदामध्ये बघा वजा 4 वजा 2. ठीक आहे, 7 आणि 5 किती झाले आपले 12 झाले आणि छेदामध्ये काय येणार आहेत तर इथं 6 येणार आहे, पण चिन्ह वजा येणार आहे. चिन्हांचे नियम अवघड जात असेल तर त्याचेही व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. भाग घालवला तर इथं किती आलेले आपले वजा 2 आलेले. याला नंबर 1 आणि याला नंबर 2 दिला तर 1 व 2 वरून काय असणार आहे तर रेषा AB चा व रेषा BC चा चढ समान आहे. ठीक आहे, पण बी बिंदू दोन्ही रेषांवर आहे. ठीक आहे, म्हणून काय झाले बघा इथं, तर बिंदू ए, बी व सी हे काय आहेत आपले एकरेषीय बिंदू आहेत. ठीक आहे, हा आपला 3 गुणांचा प्रश्न होता. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप द्यायलाही विसरू नका. दुसऱ्या पेपरमधले प्रश्न बघतोय. काय सांगितलेले बघा, 3 4 या बिंदूचे आरंभ बिंदूपासूनचे अंतर डॅश आहे. आता हा प्रश्न काय आहे तुमचा, तर 1 मार्कांचा तर आहेच, पण ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असल्यामुळे तुम्ही डायरेक्ट काढू शकता. आरंभ बिंदूचे हे काय असणार आहेत, तर 0 0 असणार आहेत, बरोबर. दिलेला बिंदू काय आहे तुमचा 3 4 आहे. ठीक आहे, अंतराचं सूत्र काय आहे आपलं, तर x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग असतं. ठीक आहे, आता यामध्ये किमती टाकल्या, काय झालं बघा इथं, तर 0 वजा 3 कंसाचा वर्ग अधिक काय असणार आहे 0 वजा 4 कंसाचा वर्ग, म्हणजेच काय आलं तर 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग आले. ठीक आहे, 3चा वर्ग हा किती असतो, 9 असतो, 4चा वर्ग 16, म्हणजेच एकूण किती आले आपले करणी चिन्ह 25 आले, म्हणजेच किती आलेलं आहे अंतर या ठिकाणी 5 आलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक सी या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी प्रश्न देताना P चे निर्देशक बिंदू वजा 5 7 दिलेले आहेत आणि Q चे निर्देशक बिंदू वजा 1 3 दिलेले आहेत. या दोन बिंदूमधील अंतर काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग यासाठी बघा डिस्टन्स काय असतं, PQ असतं, बरोबर आहे. काय असणार आहे बघा, तर करणी चिन्हात x2 वजा x1 कंसाचा वर्ग अधिक y2 वजा y1 कंसाचा वर्ग असतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपण काय करणार आहे, x2 म्हणजेच किती आले वजा 1 वजा वजा अधिक 5 कंसाचा वर्ग अधिक y2 किती आहे आपलं 3 वजा 7 कंसाचा वर्ग झाले इथं. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा इथं 5तनं 1 गेले, किती राहिले आपले 4चा वर्ग अधिक 7तनं 3 गेले, किती राहिले 4, पण वजा 4चा वर्ग आला, बरोबर आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह आलं. म्हणजेच इथं काय झाले बघा 16 अधिक 16, कारण दोन्हीचा वर्ग 16च असणार आहे. आता 16 अधिक 16 म्हणजेच किती झाले आपले 32 झाले. ठीक आहे, पण आता ह्याचं वर्गमूळ बाहेर काढायचं झालं तर आपण काय करतो बघा, जर 16 गुणिले 2 केलं तर 16चं वर्गमूळ हे किती असतं आपलं, तर 4 असतं आणि करणी चिन्हात 2 हे तसेच राहणार आहेत. म्हणजेच PQ चं जे अंतर असणार आहे ते किती असणार आहे आपलं, तर 4 करणी 2 हे इतकं अंतर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, चढाचे प्रश्न जास्तीत जास्त विचारलेले आहेत, त्यामुळे चढावर आधारित जेवढे पण प्रश्न असतील तेवढ्यांची प्रिपरेशन चांगल्या पद्धतीनं करा, म्हणजे बोर्डाच्या पेपरला तुम्हाला निर्देशक भूमिती अवघड जाणार नाही. ठीक आहे, या ठिकाणी बघा P चे बिंदू K 0 दिलेले आहेत, Q चे बिंदू -3 -2 दिलेले आहेत. हे दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेचा चढ हा किती दिलेला आहे आपल्याला, तर 2/7 दिलेला आहे. तर K ची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, काय करता येईल बघा या ठिकाणी, तर रेषा PQ चा चढ बरोबर काय असणार आहे इथं y2 वजा y1 छेद x2 वजा x1 बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, 2/7 दिलेलं आहे. ठीक आहे, किमती घालूया यामध्ये. आता या ठिकाणी बघा y2 म्हणजेच किती आले आपले -2 वजा 0. ठीक आहे, कारण इथं y1 ची किंमत 0 आहे. छेदामध्ये x1 x2 ची किंमत किती आहे -3 वजा किती आहे इथं k आहे, बरोबर आहे. आणि इथं आले आपले 2/7. तिरकस गुणाकार या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे, पण त्याआधी बघा इथं वजा काय आहे 0 असल्यामुळं -2/3 वजा 3 वजा k बरोबर 2/7 आहे. ठीक आहे, तिरकस गुणाकार केला तर इथं किती झाले बघा -2 गुणिले 7 बरोबर 2 कंसात -3 वजा k या ठिकाणी आलेलं आहे. पण आता या ठिकाणी इकडं पण 2 आहे, इकडं पण 2 आहे, त्यामुळे ते निघून गेले. राहिले काय, हे -7 बरोबर -3 वजा k राहिले. ठीक आहे, आता हा -3 काय होता, ऋण होता, तो इकडे गेल्यानंतर धन होईल, म्हणजेच -7 अधिक 3 बरोबर वजा के आले. -7 अधिक 3 म्हणजेच काय झाले, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजेच या ठिकाणी -4 बरोबर के आले, वजा के आहे इथं. आता दोघांचे चिन्ह वजा वजा असल्यामुळं इथं के बरोबर आपण 4 लिहू शकतो आणि हीच किंमत आपल्याला काढायची होती. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला 2 गुणांसाठी विचारला गेलेला प्रश्न आहे. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप द्यायलाही विसरू नका. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न काय सांगितलेला आहे या ठिकाणी बघा, तर ए चे निर्देशक बिंदू बी चे दिलेले आहेत, या बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाचा बिंदू पी हा मध्यबिंदू आहे, तर पी बिंदूचे निर्देशक काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. हा प्रश्न तुम्हाला 3 गुणांसाठी विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता यामध्ये बघा कृती दिलेलीच आहे, आपण या ठिकाणीच कृती पूर्ण करूया. मध्यबिंदूचा जे सूत्र आहे त्या सूत्राचा वापर या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला पी एक्स वाय चे जे बिंदू आहेत ते काढायचे आहेत. एक्स बरोबर काय असतं, x1 अधिक x2 छेद 2, वाय बरोबर y1 अधिक y2 छेद 2 असतं, बरोबर आहे. आता x1 ची किंमत किती आहे इथं -4 आहे, y2 ची किंमत किती आहे तर 2 आहे, बरोबर आहे.
7 न 4 गेले, किती राहिले? 2, आणि हे छेदातले 2 तसेच आहेत. इथं बघा 2 आणि 2 4, म्हणजेच किती आले आपले? तर 4/2 आले, म्हणजे भाग घालवला तर बे के बे, बे दोन्ही 4, म्हणजे या ठिकाणी किती आलं उत्तर? 2 आलेलं आहे. आणि x बरोबर किती आलेलं आहे? 1 आलेलं आहे. म्हणून मध्यबिंदू P चे निर्देशक हे काय असणार आहेत? आधी x अक्ष लिहितो आणि नंतर y अक्षाचे निर्देशक लिहितो, म्हणून 1, 2 हे बिंदू असणार आहेत. ठीक आहे, हा होता आपला 3 गुणांचा प्रश्न. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अजून तुम्हाला कोणत्या प्रकरणावर व्हिडिओ हवे आहेत ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.